आपण पाहत आहात Lokdhara मराठी news, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
आज उमदी तालुका जत येथे जत विधानसभा मतदारसंघाचे भाजपा महायुतीचे अधिकृत उमेदवार गोपीचंद कुंडलिक पडळकर यांच्या प्रचारार्थ राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत साहेबांनी उपस्थित जनसमुदायास संबोधित केले. या जाहीर सभेत आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसच्या शेकडो पदाधिकाऱ्यांनी भारतीय जनता पार्टीत पक्षप्रवेश केला. यावेळी माजी मंत्री आमदार सदाभाऊ खोत, डॉक्टर रवींद्र आरळी, माजी सभापती ब्रह्मानंद पडळकर, संजय तेली, सुभाष गोपी, आकारामदादा मासाळ, सोमन्ना हाके, सरदार पाटील, स्नेहलताताई जाधव, अशोक होवाळे, संजय कांबळे, किरण पाटील, लक्ष्मण जखगोंड, प्रवीण औरादी, सार्थक हिट्टी तसेच सर्व मान्यवर व मतदार बंधू भगिनी उपस्थित होते.
Lokdhara Marathi न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.